नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे परत एकदा तुम्हा सर्वांचं Ladu's vlog या यूट्यूब चॅनलवरती. तर तुम्हाला पाहून समजलंच असेल की आज आपल्याला आपण झटपट अशी तयार होणारी एकदम कुरकुरीत आणि कमी तेलकट खायला एकदम टेस्टी अशी बनवायची आहे आपल्याला आळूवडी. तर कशी बनवायची पाहून घेऊया आणि झटपट अशी बनवायला सुरुवात करूया. तर आपण सुरुवातीला एक ताट घेतलेला आहे, त्यामध्ये एक वाटी बेसन पीठ टाकून घेतलेलं आहे, अर्धा चमचा लाल तिखट घालून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घालून घेतलेली आहे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि अर्धा चमचा ओवा घ्यायचा, ते हातावरती छान असा क्रश करायचा आहे आणि ओवाही आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचा. तुम्हाला आवडत असेल तर टाका, पण ओव्याने खूप छान टेस्ट येते. यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्याही तुम्ही ठेचून घालू शकता, पण आता माझ्याकडे लसूण वाढलेला आहे यामुळे मी यामध्ये लसूण घातलेला नाही. तर हे सगळे एक साहित्य आपलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि जसं जसं पाणी लागेल तसं तसं आपल्याला पाणी टाकून याला मस्त असं आपल्याला पीठ हे लावून घ्यायचं आहे. पीठ हे जास्त आपल्याला पातळही लावायचं नाही आणि जास्त घट्टही लावायचं नाही, एकदम मीडियम साईजचं पीठ हे आपल्याला लावायचं आहे आणि पाणी यामध्ये अजिबात एकदम घालायचं नाही. मग घालण्याचं कारण हेच की एकदम जर घातलं तर पातळ होईल, मग यामध्ये आपल्याला जास्त पीठ घालायला लागेल यासाठी. तर तुम्हाला दुसरं काय पदार्थ करायचा असेल तर तुम्ही जास्त हे पीठ घालू शकता. तर पाहू शकता मी थोडं थोडं जसं जसं पाणी लागेल तसं तसं घालून घेत आहे. आणि जास्तच जर तुमचं पीठ असेल तर या म्हणजे चिकट पीठ असेल ना तर तुम्ही थोडंसं यामध्ये तेल घातलं तरी चालेल. तर पाहू शकता या पद्धतीने पीठ असं मी सैल करून घेतलेलं आहे आणि हाताने मस्त असं हलकं करून घ्यायचं पीठ. जेवढं आपण हलकं करतो तेवढं वडे हे आपल्या खूप भारी येतात. तर पाहू शकता जास्त घट्टही नाही केलेलं आणि जास्त पातळही केलेलं नाही, तर लावून झालेलं आहे पीठ हे आपलं. तर हे पीठ आपलं आता 10 ते 15 मिनिटासाठी असं साईडला ठेवून घ्यायचं, तोपर्यंत पानं कट करून स्वच्छ हे आपल्याला धुवून घ्यायचे आहे. तर पानंही मी छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि जर शिरा जर त्याच्यात जाड असेल तर लाटण्याला आपल्याला हे करून घ्यायचे आहेत. चरचर जर असतील तर, नसतील चरचर तर काही गरज नाही, हे पानं अजिबात चरचर नाहीत. तर अशा पद्धतीनं सुरुवातीला एक मी खाली पोळीपाट घेतलेला आहे, त्यावरती पान हे पालथं घातलेलं आहे आणि अशा पद्धतीने ह्याला मी पीठ लावून घेत आहे. त्यावरती दुसरं पान ठेवलेलं आहे. जसं जसं आपल्याला जमेल तसं तसं आपल्याला पान हे ठेवून घ्यायचे आहे आणि नंतर ह्याला मस्त असं आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे. पाहू शकता मी कशा पद्धतीनं करत आहे. या पद्धतीनं केलं तरी चालेल किंवा तुम्ही एक एक पान ठेवूनही पीठ लावून घेतलं तरी चालेल. हलक्या हलक्या हातानं आपल्याला पीठ लावून घ्यायचं आहे, जास्त पीठ आपल्याला लावायचं नाही आहे. होईल तितकं पातळ पीठ हे आपल्याला लावून घ्यायचं आहे. यानं काय होतं एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात, त्यासाठी थोडंसं पातळ लावायचं आहे आणि उकडायलाही आतमध्ये पर्यंत उकडल्या जातात. तर पाहू शकता 4 ते 5 पानं मी यावरती असे छोटे छोटे पानं असे आतरून घेतलेले आहे. जे सर्वात मोठं पान आहे ते खाली आतरलेलं आहे आणि जिथं जिथं आपलं पीठ लागलेलं नाही त्या त्या ठिकाणी मस्त आपल्या हाताच्या साहाय्याने हे पीठ आपल्याला पसरवून घ्यायचं आहे.
तर लावून झालेलं आहे पीठ आपलं. तर सुरुवातीला ह्याच्या आपल्या ज्या कडा आहेत त्या आपल्याला अशा पद्धतीनं दुमडून घ्यायच्या आहेत आणि या पद्धतीनं आपल्या एकावर एक एकावर एक ठेवून अशा पद्धतीनं आपल्या याची पूर्णपणे घडी घालून घ्यायची आहे. पाहू शकता मी कशा पद्धतीनं घालत आहे, त्या पद्धतीनं घातली तरी चालेल किंवा दुसरी पद्धत दाखवणार आहे त्या पद्धतीनं घातली तरी चालेल. तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही करू शकता. तर थोडंसं इथं जी लास्टची घडी आहे तिथं आपण पीठ लावून घ्यायचं, म्हणजे हे पूर्णपणे चिपकल्या जाईल यासाठी. तर वरतून थोडंसं पीठ लावून घ्यायचं आणि ही घडी आपली ही आता अशाच पद्धतीने आपल्याला उकडण्यासाठी साईडला ठेवून द्यायची आहे. तर पाहू शकता छान असं मी चिपकून घेतलेलं आहे आणि वरतूनही थोडंसं पीठ मात्र लावायला आपल्याला विसरायचं नाही आहे. तर तयार झालेली आहे आपली पहिली वडी, ही आपण साईडला आता काढून ठेवूया. तर पाहू शकता दुसऱ्या हे पद्धतीनं त्याच पद्धतीनं पहिल्यासारखंच आपल्याला असे पानं आतरून घ्यायचे आहेत, सगळीकडे पीठ लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीनं चारही कडा ह्याच्या आपल्याला दुमडवून घ्यायचे आहेत. पाहू शकता जर उचकत असेल तर ह्याला पीठ लावून घ्यायचं, म्हणजे त्या कडा अजिबात उचकत नाहीत. आणि अशा पद्धतीनं आपल्याला घडीवरती घडी घालून ह्याला मस्त असं आपल्याला चिपकून घ्यायचं आहे. पाहू शकता याही पद्धतीनं तुम्ही करू शकता. तर ही आपली वडी तयार झालेली आहे. तर आपल्या सगळ्या वड्या ह्या आपण तयार करून घेतलेल्या आहेत. इथं गॅसवरती आपण पातेले ठेवून घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला पाणी उकळायला ठेवायचं आहे. छान पाण्याला उकळी आलेली आहे, पाहू शकता. यावरती चाळणी ठेवून घ्यायची आणि यामध्ये ज्या आपण बनवलेल्या वड्या आहेत त्या एक एक हे करून ठेवायच्या आहेत. चाळणीला मात्र सुरुवातीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि ज्या वड्या आपण बनवलेल्या आहेत त्या वड्या आपल्याला यामध्ये ठेवून द्यायच्या. यावरती मस्तपैकी ताट झाकून ठेवायचं आहे आपल्याला आणि हे आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी छान वड्या हे आपल्याला उकडवून घ्यायच्या आहेत. जे काय आपलं शिल्लक पीठ असेल राहिलेलं ते थोडंसं पीठ असेल तर ह्याला सगळं लावून घ्या किंवा थोडंसं शिल्लक राहिलं असेल तर तुम्ही तसेही त्याचे मुटकुळे करून यावरती उकडायला ठेवू शकता. भाजी बनवायची असेल तर तुम्ही ते भाजीमध्ये वापरू शकता किंवा थोडंसं असेल तर मी ज्या पद्धतीने लावून घेतलेलं आहे त्या पद्धतीने लावून घेऊ शकता. तर झालेले आहेत 15 ते 20 मिनटं, पाहू शकता. तर मस्त ह्या वड्या आपल्या आता उकडलेल्या आहेत. आपण थोडंसं चाकूच्या सहाय्याने चेक करून पाहूया. तर पाहू शकता मस्त वड्या ह्या आपल्या उकडलेल्या आहेत. गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ह्या सगळ्या वड्या आता आपल्याला छान अशा थंड करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता मी इथं 10 मिनिटासाठी अशा वड्या थंड करायला ठेवल्या होत्या आणि मस्त अशा गच्च वड्या आपल्या ह्या झालेल्या आहेत. तर ह्याला आता आपण छान हव्या त्या आकारामध्ये मस्त ह्या वड्या आता आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. पाहू शकता जर थंड नसेल झालं तर अलटून पलटून घ्यायच्या आणि थंड करूनच वड्या हे आपल्याला कट करून घ्यायच्या आहेत. किंवा या वड्या आपल्या वड्या मस्त ह्या थंड झाल्या आहेत, तर चला आता आपण हव्या त्या आकारामध्ये कट करून घेऊया. तर पाहू शकता मी परत पोळीपाट घेतलेला आहे आणि चाकूच्या साहाय्यानं आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. हलक्या हलक्या हातानं होईल तितक्या पातळ आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. म्हणजे एक पातळ जर कट केला तर एकदम खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात यासाठी. तर चला याच पद्धतीनं आपण सर्व वड्या ह्या कट करून घेऊ शकतो. किंवा असं जर तुम्हाला वाटत असेल की बाबा आपल्या ह्या आताच नाही तळायच्या, तर अशाच वड्या तुम्ही ह्या फ्रीजमध्ये ठेवू शकता आणि जेव्हा तुम्हाला जेवण वगैरे काय करायचं आहे त्या जेवणाच्या सोबत गरमागरम ह्या वड्या घेऊ शकता. तर आणि जे डाएटवर आहेत त्यांना अशाही खाल्ल्या तरी खूप भारी लागतात. असं काही नाही की त्यात तळायलाच पाहिजे. किंवा या वड्यापासून तुम्ही भाजीही एकदम अशी सुरेख बनवू शकता. तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही बनवू शकता. मी तुम्हाला 2-3 उपाय सांगितलेले आहे, जे तुम्हाला आवडेल ते तुम्ही बनवू शकता. तर बघा तयार झालेल्या आहेत मस्त कट करून वड्या आपल्या, आता तळून घेऊया. तर गॅसवरती इथं मी लोखंडाची कढई ठेवून घेतलेली आहे. तुमच्याकडे जे असेल ती तुम्ही ठेवू शकता. तेल अगदी थोडंसं टाकलेलं आहे, कारण या वड्याला अजिबात जास्त तेल लागत नाही. आणि थोडंसं पिठाचं हे कट करून टाकलेलं आहे, म्हणजे तेल गरम झालं की हे चेक करण्यासाठी. तर पाहू शकता तेल थोडंसं गरम करून घ्यायचं आहे, जास्त काही खूप असं कडकडीत गरम करून घ्यायचं नाही, नाहीतर पूर्ण वड्या ह्या आपल्या करपल्या जातील आणि करपट लागतील. तर जसं जसं तेल जास्त गरम होईल तेव्हा आपल्याला गॅस हा कमी करून घ्यायचा आणि कमी गॅसवरती मस्त आपल्याला ह्या कुरकुरीत वड्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. अगदी 2 ते 3 मिनिटांमध्ये लगेच फ्राय होतात, जास्त वेळ तेलामध्ये ठेवायचे नाहीत, नाहीतर पूर्णपणे करपून जातील. पाहू शकता टाकलं की लगेच रंग हा चेंज झालेला आहे. तर लगेच आपल्याला आलटून पलटून घ्यायचे आहेत आणि कमी गॅसवरती वड्या ह्या मात्र आपल्याला एकदम अशा कुरकुरीत करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता किती सुरेख हा रंग आपल्या वड्याला आलेला आहे आणि जे सुरुवातीचा भाग आहे तो तो उकलला जातो थोडासा, तर त्याकडे थोडंसं दुर्लक्ष करा. आणि खूप भारी झालेले आहेत, पाहू शकता ताटामध्ये काढून घेतलेले आहेत. आणि याच पद्धतीनं आता आपल्याला सर्व वड्या ह्या आपल्या तळून घ्यायच्या आहेत. तर चला ह्यालाही छान असं आपल्याला आलटून पलटून घ्यायचा. गॅस मात्र कमीच ठेवायला लागेल, नाही तर पूर्णपणे ह्या करपून जातील. तर अशा पद्धतीनं तयार झालेल्या आहेत एकदम कुरुम कुरुम असल्या आपल्या अळूवड्या. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच नवीन छोटूशा रेसिपीसोबत. Thanks for watching.